साई चैतन्य पैरामेडिकल कॉलेज लेकर आया है पैरामेडिकल काउंसिल और सरकारी नौकरियों के लिए उपयोगी पाठ्यक्रम। E M L T, radiology technician, health sanitary inspector में एडमिशन जारी है। हमारा पता याद रखें, Sai Chaitanya paramedical college, Ruby city scan के ऊपर, Mochi corner, camp road, Malegaon.
Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाचे उपनेते अद्वय हिरे यांना अखेर जामीन मंजूर झालाय. गेल्या अनेक महिन्यांपासून अद्वय हिरे हे जिल्हा बँक कर्ज प्रकरणाच्या फसवणूक प्रकरणामुळे कारागृहात होते. त्यांचा जामीन मंजूर झाल्यानं शिवसेना उबाठा गटात आनंद व्यक्त केला जातोय. राज्यात झालेल्या सत्तांतर नाट्यात पालकमंत्री दादा भुसे यांनी ठाकरेंना सोड चिठ्ठी देत शिंदे सेनेची वाट धरली. यानंतर मालेगावात शिवसेना ठाकरे पक्षाकडे प्रबल असं नेतृत्व नव्हतं. अशातच भुसेंचे राजकीय विरोधक असलेले अद्वय हिरे यांनी ठाकरे गटात प्रवेश केल्यानं वातावरण बदललं होतं. या काळात ठाकरे यांनी मालेगावात जाहीर सभा घेत अद्वय हिरे हे मालेगाव बाह्यचे उमेदवार असल्याचं घोषित केलं. मात्र हिरेंनी ठाकरे गटात प्रवेश केल्यानंतर त्यांच्या मागे चौकशीचा ससेमिरा सुरू झाला. नोकर भरतीसह जिल्हा बँकेचं कर्ज फसवणूक करण्याच्या आरोपात त्यांना पोलिसांनी अटक केली होती. ही अटक राजकीय द्वेषानं करण्यात आल्याचं बोललं जातं. दरम्यान गेल्या अनेक महिन्यांपासून हिरे यांच्या जामिनावर सुनावणी सुरू होती, मात्र त्यांना जामीन मंजूर होत नव्हता. अखेर आज झालेल्या सुनावणीत मुंबई उच्च न्यायालयानं अद्वय हिरे यांना जामीन मंजूर केला. अद्वय हिरे यांनी शिवबंधन हाती बांधल्यानंतर त्यांच्या मागे चौकशीचा ससेमिरा सुरू झाला. या अंतर्गत सोळा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी त्यांना भोपाळमधून पोलिसांनी अटक केली होती. राजकीय द्वेषातून आठ वर्ष जुन्या प्रकरणात त्यांना गुंतवण्याचा प्रयत्न करण्यात आल्याचा आरोप हिरे समर्थकांनी केला आहे. तेव्हापासून त्यांच्या जामीन अर्जावर वारंवार सुनावणी करण्यात आली होती, मात्र त्यांचा जामीन अर्ज मंजूर होत नव्हता. अखेर त्यांना मुंबई उच्च न्यायालयानं जामीन मंजूर केला.
रेणुका सुतगिरणीसाठी साडेसात कोटींचं कर्ज घेतलं होतं. ते न फेडल्यानं त्यांच्यावरती रक्कम व्याजासह तीस कोटींच्या घरात गेली. त्यामुळे हिरेंवर फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला. आता काही जामीनदारांनी आपली मत्ता न्यायालयाकडे अधीन ठेवल्यानं त्यांना जामीन मंजूर करण्यात आला. काय आहे नेमकं प्रकरण? रेणुका सूतगिरणीकडून साडेसात कोटींचं कर्ज घेतलं होतं. ते न फेडल्यानं तीस कोटींच्या वर रक्कम गेली होती. त्यामुळे अद्वय हिरे यांच्यावर चारशे वीस अंतर्गत फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला होता. मात्र अद्वय हिरे यांनी हायकोर्टात धाव घेतली होती. हायकोर्टानं जामीन नाकारताच पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं. अद्वय हिरे हे सार्वजनिक बांधकाम मंत्री दादा भुसेंचे कट्टर विरोधक मानले जातात. शिवसेनेतील फुटीनंतर त्यांनी काही दिवसांतच ठाकरे गटात प्रवेश केला. आठ वर्ष जुनी केस. जिल्हा बँकेची रेणुकादेवी यंत्रमाग औद्योगिक संस्थेवर बत्तीस कोटींची थकबाकी आहे. कर्ज घेताना बँकेची दिशाभूल करून कर्ज घेतल्याचा आरोप आहे. या प्रकरणात मालेगाव तालुक्यात असलेल्या रमजानपुरा पोलिसांत एकोणतीस जणांविरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. यंत्रमाग प्रकल्पासाठी बोगस दस्तावेज दाखवून कर्ज घेतल्याचा आरोप आहे. हे प्रकरण आठ वर्ष जुनं आहे. याबाबत कायदेशीर प्रक्रिया सुरू होती. दरम्यान अद्वय हिरे यांच्यात झालेल्या जामिनानंतर मालेगावातील राजकीय रणांगणात मोठे बदल होण्याची शक्यता असून येणाऱ्या काळात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला अधिकच बळ मिळणार असून येऊन ठेपलेल्या विधानसभा निवडणुकांवरही त्याचा खूप मोठा परिणाम जाणवेल असं जाणकारांचं मत आहे. या सगळ्या घडामोडींवर आपलं मत काय हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.